शेतकरी मित्रांनो, राज्यात आता पावसाला पोषक वातावरण तयार झाले आहे. येत्या काही तासांमध्ये महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होणार आहे. तसेच राज्यातील बहुतांश भागांमध्ये आज मोठा पाऊस देखील झालेला आहे. तर मित्रांनो, आज रात्री आणि मध्यरात्रीला महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा पावसाचे पोषक वातावरण तयार होऊन मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. तर जाणून घेऊया सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, आज रात्री दरम्यान संपूर्ण मराठवाड्यामध्ये मोठ्या मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये मोठा जोरदार पाऊस आज रात्रीला होणार आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या परिसरामध्ये आज रात्रीपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. कोकणात पाहिले असता कोकणामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतरही भागांमध्ये मोठा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज रात्री दरम्यान झालेला पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड सर्वत्र परिसरामध्ये आज रात्रीला जोरदार पाऊस असेल. मात्र उद्यापासून पुढील 2 दिवस उत्तर महाराष्ट्रामध्ये मोठा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस होणार आहे. मित्रांनो, विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर एकंदरीत सर्वच विदर्भाला पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. यामध्ये मोठा जोरदार पाऊस आज रात्री आणि उद्या देखील झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.